कसं काय पब्लिक, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कलेजी, तवा कलेजी.
हा, तवा कलेजी फ्राय.
ओके, तवा कलेजी फ्राय.
हा, म्हणजे थोडंसं म्हणजे चपाती वगैरे खाण्यासाठी, एकदम ड्राय नाही करणार आहे.
तर ओके, मला तर कलेजी आवडत नाही, तर ह्या लोकांना आवडते, तर ही लोक बनवतात आणि खातात.
हा, नाही नाही, छान लागणार ती.
तर आज बनतंय, तर विचार केला की व्हिडिओ मध्ये दाखवूया आणि तुम्ही ट्राय करा बघून.
येस ना, येस.
ठीक आहे.
आता पॅन गरम करत ठेवलंय मी.
हा,
आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं, ठीक आहे. हे बघा,
4-5 चमचे टाकलेत.
हा, आणि थोडं तेल असेल नॉनव्हेजला तर टेस्ट येते.
ओके.
आता हे टाकलंय.
हा
आता ह्याच्यामध्ये 4-5 पाकळ्या लसणीच्या घेतल्या आणि कांदा, एक कांदा, ठीक आहे.
हा. हम्म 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 हम्म
आता ह्याला आहे ना आपण थोडं ब्राऊन करायचं, ठीक आहे.
हम्म. 3-4 मिनिटं आपल्याला परतायचं आहे, लाल करायचं याला.
हा, थोडासा, हा थोडा, जास्त नाही, जास्त थोडंसं लाल करायचं. झालं. आता ह्याच्यामध्ये मी टाकते अर्धा चमचा हळद. त्याच्यानंतर हा मालवणी मसाला आहे, मालवणी मसाला 2 चमचे टाकले.
हा
आणि लाल मिरची पावडर ही कलरसाठी आहे, ही 1 चमचा.
हा. हम्म.
आता हा मसाला आहे ना परतून घ्यायचा आहे आणि करपवायचा नाही हा, बारीक ह्याच्यात असं परतून घ्या.
हा, त्याला चांगलं परतायचं म्हणजे.
येस. आता हे बघा, हा परत कलर थोडा चेंज झाला की नाही, हा बघा कलर
केलंय हे बघा.
Yes yes.
Change. आता ह्याच्यामध्ये आपण हे मालवणी वाटण आहे.
आता झाला.
ओके.
आता हे तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल, एकदम इझी आहे. सुकं खोबरं, कांदा आणि आलं लसूण हे भाजून मिक्सरला पेस्ट केली. ह्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर आम्ही लिंक टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, आपण बनवलेलं आहे, हा, तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता वाटण.
आपला व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. मालवणी, त्याचं नाव आहे मालवणी वाटण करून.
तर हे मी आहे ना जास्त नाही टाकणार आहे, 1 चमच्यापर्यंत टाकायचं आहे.
हा,
हे बघा, हे दिसतंय एवढं एवढं, जास्त नाही, 1 स्पून पर्यंत आहे.
ओके. हा हा.
हा कसं परतायचं माहितीये, ह्याला तेल सुटेपर्यंत
म्हणजे हिला मीडियम गॅसमध्ये मीडियम करून स्लो.
स्लो स्लो. हे बघा ठसका बसला की नाही, ह्याला तेल सुटलं, हे बघा साईडने तेल सुटलं की नाही, म्हणजे हा मसाला मी चांगला परतून घेतला,
हा बरोबर. हा, अच्छा, हे तेल सुटलं म्हणजे मसाला.
ते परतलंय, 2 मिनिटं परतलंय, ठीक आहे.
हा परत. ओके.
आता मेन आपला आहे ते आपली ही कलेजी.
अच्छा, ही कलेजी किती आहे?
हा, कलेजी ही आहे ना पाव किलो पर्यंत आहे, 250 ग्रॅम्स.
हम्म हम्म
तर आहे ना कलेजीला काय करायचं, थोडं हिवसपणा असतो, थोडा स्मेल वगैरे असतो, कोण कोण खात पण नाही ॲक्च्युली, कोणाकोणाला आवडत नाही.
हम्म हम्म.
तर आणल्या आणल्या आधी ना त्याला लिंबू लावायचा, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो ना तो निघून जातो.
ओके. हम्म. ओके.
तर ते लिंबू लावून ठेवायचा, एक 15-20 मिनिटं ठेवला तरी चालेल. आणि नंतर त्याला चांगलं 3-4 वेळा धुवून घ्यायचं व्यवस्थित.
ओके.
आणि मी एकाचे 2 पीस केलेले आहेत असे बघा.
त्याला शिजायला पण जास्त वेळ नाही लागत ना?
नाही, पण शिजवायला लागतं, शिजेल ना तेवढं चांगलं लागणार टेस्ट.
ओके.
ठीक आहे, आता मी ह्याच्यात टाकते ती.
हा.
आता ह्याला ना परतवा ह्याच्यात असं. ठीक आहे, चांगलं ह्याला असं ना परतून घ्या. पुरा मसाला आहे ना मस्त.
छान दिसतंय एकदम.
आणि शिजल्यावर आता आपण कोणाकोणाला नाही आवडत, जसं की तुला आवडत नाही आणि मला पण आवडायची नाही आधी, पण एकदा मी खाल्ली तेव्हा मला मग ते टेस्ट आवडायला लागली त्याची. आता मी हे मीठ टाकते चवीनुसार. हे बघा, आता ह्याला परतवून घ्या चांगलं पुरा थोडासा फास्ट केला मी, कारण माझं हे नॉनस्टिक आहे त्यामुळे चिकटत नाहीये, मग मी फास्ट केला.
हे गॅस फास्ट आहे केलंय. ओके.
तुमचं जर वेगळं स्टीलचं किंवा असेल ना तर थोडं बारीक ह्याच्यावर, पण ह्याला ना चांगलं हे बघा ना असं ना बघा, हा आणि मस्त लागणार एकदम.
नाही, दिसतच एकदम सुंदर असं आहे.
आणि तुम्हाला असं वाटत असेल जरा भांड्याला चिकटतंय तर थोडं पाण्याचा हपका देऊ शकतो.
ओके.
ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे.
हे थोडंसं पाणी टाक.
हा, थोडंसं पाणी टाकते, तर शिजायला पाहिजे ना. हे बघा, शिजल्यावर मग सुकं करायचं आपण त्याला, पण जरा शिजायला पाहिजे ना, खोबरं वगैरे आहे तर. आता हे मी परतून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता काय करायचं आपण आहे ना ह्याच्यावर झाकण ठेवायचं, पण झाकण असं ठेवायचं की झाकणवर पाणी ठेवायचं, म्हणजे कसं आहे माहितीये, ते स्टीमवर शिजणार.
ओके.
आता ह्याला आपण एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाहीये.
ते स्वतःच पाणी येणार मग आता.
हा, मग हे ना कलेजी आपलं पाणी सोडणार, कांदा आहे आपला, तर ते सगळं पाणी आपलं सोडणार. हे मी झाकण ठेवलंय, पाणी टाकणार. ठीक आहे, आणि 10 मिनिटं शिजू द्या आता याला.
ओके. याला किती मिनिटं? 10 मिनिटं शिजवायचं.
10 मिनिटं शिजवायचं आणि परत बघायचं आपण शिजलंय की नाही, पण 10 मिनिटं आता होऊ द्या.
हा. ओके. म्हणजे 10 मिनिटं शिजू दे.
बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे.
ओके.
आता आहे ना आतमध्ये शिजलंय शिजतंय की नाही तुम्हाला कसं कळणार? हे बघा, हे वरती बबल दिसतंय ना, हे बघा,
ओके.
हा, हे म्हणजे आतमध्ये शिजतंय.
अच्छा, हे बबल्स दिसणं म्हणजे आतमध्ये शिजतंय.
हा, आतमध्ये ते शिजतंय. तुम्हाला दाखवते मी ओपन,
हे नवीन गोष्ट मला कळली आहे, मला पण माहित नव्हती हे.
हा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा बघा कसं दिसतंय.
ओके.
अजून शिजायचंय, टाकायची गरज नाहीये. बघा, बघितलं?
ते आपोआप पाणी आत बनलं त्याचं.
आता याला शिजू द्या, अजून 10 मिनिटं शिजवा.
ठीक.
हे बघा, आता 10 मिनिटं झाली आहेत, वरचं पाणी सगळं सुकलंय. हे बघा, पूर्ण पाणी सुकलंय. ठीक आहे, हे बघा,
वा, सुगंध आला एकदम. मी खात तर नाही, मला आवडत तर नाही, पण खूपच सुंदर असं त्याचा aroma, you can say aroma, अफलातून छान दिसतंय.
हे बघा, हे बघा. आता हे काळी शिजलंय की नाही असं कट करून बघा, शिजलं.
अच्छा, हे शिजलंय, शिजलंय बरोबर, खूप सुंदर.
हे बघा. लास्ट आता आपलं हे कोथिंबीर मेन.
कोथिंबीर. ओके.
ठीक आहे,
हा, काय दिसतंय, वा, जबरदस्त.
ही प्रॉपर मालवणी डिश आहे. हा, कोकणी मालवणी म्हणजे.
तर आता हे आपलं तयार झालेलं आहे. काय कलेजी सुक्का, कलेजी तवा, काय नाव काय ठेवायचं ते ठीक आहे.
किंवा चिकन ड्राय, कलेजी ड्राय हे पण बोलू शकतो.
हा, आता आम्हाला तर फिक्स आम्ही नाव ठेवलं नाही, याचं काही वारसा केला नाहीये.
आम्ही कलेजी सुक्का बोलवतो, तर आपण पण कलेजी खायचं, आपल्याला खायचंय.
हा, ठीक आहे. शेवट काय ते पोटात पोटात जाण्याची मतलब आहे.
हा,
तर खूप सुंदर आहे, याचा सुगंध खूपच छान येतोय.
तुम्ही ट्राय करा आणि असंच्या असं ट्राय करा. इव्हन तो वाटण जे आहे ते थोडंसं टाकून, म्हणजे जसं ह्याच्यामध्ये काही करू नका वेगळं, जसं टोमॅटो वगैरे टाकू नका.
हा हा, कारण मेन म्हणजे कोकणी जेवणामध्ये, मालवणी जेवणामध्ये टोमॅटो हा युजच नाही केला जात, नाही केलं.
टोमॅटो युजच नाही होत, पण आता कसं आम्ही थोडं करायला लागलोय काय कशामध्ये, डाळीमध्ये वगैरे.
हा हा, हो,
पण तुम्ही जर आमच्या गावच्या साईडला वगैरे जाल तर ते लोक टोमॅटो युजच नाही करत ते.
नाही करत, बरोबर.
ते आपलं वाटण जे त्यांचं असतं आणि ते लोक तर फ्रेश पाट्यावर काढतात. आपल्याकडे इथे पाटा वगैरे नाही आहे, तर तेच घालून करायचं, जे ऑथेंटिक आहे तेच आहे.
तर ठीक आहे, हे तुम्ही पण घरी ट्राय करा. हे बाहेर खूपच हे एक्सपेन्सिव्ह भेटतं आणि बघितलं काय जास्त वेळ नाही लागत.
ट्राय करा.
याचं वाटणाची रेसिपी ऑलरेडी आमच्या चॅनलवरती आहे, आईने बनवलेली आहे ती वाटणाची रेसिपी.
हा,
तर तुम्ही ते बघा आणि ते वाटण 10-12 दिवस, 8-10 दिवस घरी ठेवू शकतात.
8 दिवस तर ठेवू शकतो. आता आपण वर्किंग आहे तर त्याच्यामुळे काय करायचं, एकदा बनवून ठेवायचं संडेला वगैरे, मीन्स या संडेला झालं दुसऱ्या संडेला वेगळं बनवू शकतो.
हा
म्हणजे तेवढं व्हेजला पण तुम्ही वापरू शकता, नॉनव्हेजला पण वापरू शकता.
हा, ते ठीक आहे,
आता आम्ही हेच वाटण सगळीकडे वापरतो.
वापरतो.
हा,
हा, तर हे बघा, घरी ट्राय करा फक्त, आणि फक्त बघू नका, तर बनवा, ऍक्च्युअल बनवा आणि आम्हाला सांगा.
ट्राय करा, कमेंट करा कशी लागली, बनवा
तर भेटूया मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन.
काहीतरी नवीन रेसिपी घेऊन.
ठीक आहे, चला मग तोपर्यंत बाय, टेक केअर, सायोनारा, जय हिंद.
ठीक आहे.